ऑपरेशन सिंदूरवरून सुरू असलेल्या चर्चा अजूनही थांबलेल्या नाहीये, तर तोपर्यंतच एक जुलै दोन हजार पंचवीस पासून पाकिस्तान संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या अध्यक्षपदी असणार आहे. ही संधी त्यांना जुलै या एकाच महिन्यासाठी मिळालेली आहे. तसेच हे जे अध्यक्षपद आहे हे एक औपचारिक अध्यक्षपद आहे आणि नियमित फिरत राहणारं हे पद आहे. असं जरी असलं तरी सुद्धा भारतासाठी ही एकूणच घटना, हा एकूणच विषय अलार्मिंग आहे. संयुक्त राष्ट्राच्या सुरक्षा परिषदेमध्ये एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पाकिस्तानची मेंबरशिप सुरू झाली. जेव्हा या मेंबरशिपसाठी मतदान झालं होतं तेव्हा एकशे त्र्याण्णव मेंबर्सपैकी तब्बल एकशे ब्याऐंशी जणांनी पाकिस्तानच्या बाजूने मतदान केलेलं होतं आणि त्याच्यामुळे यावेळेस मिळालेलं पाकिस्तानसाठीचं अध्यक्षपद हे पद किंवा खुर्ची केवळ पद नाहीये, तर एखाद्या देशासाठी जागतिक चर्चेचं दार उघडण्याची ही संधी असते आणि पाकिस्तानने आतापर्यंत अशा प्रत्येक संधीचा भारत विरोधासाठी वापर केलेला आहे. खरी भीती ही आहे की पाकिस्तान या अध्यक्षपदाच्या माध्यमातून Kashmir, इस्लामोफोबिया आणि Kashmir मधील कथित मानवाधिकारांचं उल्लंघन यासारख्या विषयांना अप्रत्यक्षपणे पुन्हा आंतरराष्ट्रीय चर्चेमध्ये आणण्याचा प्रयत्न करणार आणि हे प्रत्येक वेळेस स्पष्ट सुद्धा झालेलं आहे. जेव्हा पाकिस्तान शांततेसाठी बहुपक्षीय सहकार्य किंवा विवादांचं शांततापूर्वक निवारण यांसारख्या चर्चांचा कार्यक्रम आयोजित करतो तेव्हा या शब्दांमागे लपलेला हेतू भारताला लक्षात घ्यावा लागतो आणि एकूण भूमिका मांडावी लागते. भारतासाठी हे पाकिस्तानला मिळालेलं अध्यक्षपद एक राजनैतिक परीक्षा किंवा एक पॉलिटिकल टेस्ट आहे असं आपण म्हणू शकतो. आपली भूमिका जागतिक पातळीवरती मजबूतपणे मांडणं, पाकिस्तानच्या दुटप्पी धोरणांवरती प्रकाश टाकणं हे आजचं फार मोठं आव्हान भारतासमोर आहे. पाकिस्तानच्या या एका महिन्याच्या अध्यक्षपदामुळे जागतिक चित्र जरी बदलणार नसलं तरी सुद्धा एक चुकीचं नॅरेटिव्ह सेट होऊ नये याची खबरदारी भारतावरती असणार आहे, ती जबाबदारी भारतावरती असणार आहे. ही लढाई युद्धभूमीवरची नाहीये आणि इथे संयम, मुत्सद्देगिरी आणि दूरदृष्टी हेच आपलं सगळ्यात मोठं शस्त्र असणार आहे. आज आपण माहिती घेऊयात पाकिस्तानच्या या युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलमधील अध्यक्षपदाची, किती महत्त्वाचं पद आहे, कसं मिळालं अध्यक्षपद हे जाणून घेऊयात आणि या सगळ्यामुळं भारताची डोकेदुखी वाढणार का याही प्रश्नाचं आपण सखोल विश्लेषण करूया. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. अगदी स्पष्टपणे सुरुवातीलाच सांगतो की पाकिस्तानला मिळालेलं हे युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलचं अध्यक्षपद हे फक्त एका महिन्यासाठीचं अध्यक्षपद आहे. जुलै महिन्यासाठीचं हे अध्यक्षपद आहे, हे फिरतं अध्यक्षपद आहे. यासोबतच या सिक्युरिटी काउन्सिलमध्ये जे काही पंधरा सदस्य आहे या सगळ्यांमध्ये हे अध्यक्षपद फिरत राहतं अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये आणि याच्यानुसारच जुलै दोन हजार पंचवीस या एका महिन्यासाठी युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलचं अध्यक्षपद पाकिस्तानकडे आलेलं आहे. ते निवडून आलेले आहेत असं नाही, अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये त्यांच्याकडे ते आलेले.
युनायटेड नेशन्सचे जे सहा प्रमुख घटक आहेत त्याच्यामध्ये संयुक्त राष्ट्र महासभा म्हणजेच युनायटेड नेशन्स जनरल असेंब्ली, यासोबतच संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद म्हणजेच युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिल यांचा समावेश होतो. आता या सुरक्षा परिषदेमध्ये एकूण पंधरा सदस्य देश आहेत, ज्याच्यापैकी पाच स्थायी सदस्य देश आहेत ज्यांना पी फाईव्ह म्हटलं जातं आणि दहा अस्थायी सदस्य देश आहेत. स्थायी सदस्यांमध्ये अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स, रशिया आणि चीन यांचा समावेश होतो आणि यांच्याकडे नकाराधिकार सुद्धा आहे. इतर जे दहा सदस्य आहेत, जे अस्थायी सदस्य आहेत, त्यांना नकाराधिकार नाही. आता या परिषदेचं काम काय आहे तर आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा मेंटेन करणं, युद्धखोर देशांविरोधात लष्करी कारवाई करून शांतता प्रस्थापित करणं, त्यांच्यावरती निर्बंध लादणं आणि युनायटेड नेशन्समध्ये नवीन देशांना रिकमेंड करणं. आता मी मगाशी जसं सांगितलं तसं जे स्थायी सदस्य आहेत त्यांना नकाराधिकार असतो, अस्थायी सदस्यांना नकाराधिकार नसतो. यासोबतच जे अस्थायी सदस्य आहेत हे संयुक्त राष्ट्र महासभेच्या फक्त दोन वर्षाच्या टर्मसाठी निवडून आलेले असतात आणि पाकिस्तान त्याच्यानुसारच आता या युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिलचा अध्यक्ष झालेला आहे. मी मगाशी जे सांगितलं, सुरक्षा परिषदेचं अध्यक्षपद प्रत्येक महिन्याला बदलत असतं अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार आणि पाकिस्तानकडे हे अध्यक्षपद आलेलं आहे. आता अध्यक्ष जे आहे त्यांच्याकडे काय पॉवर असतात ते सुद्धा तुम्हाला सांगतो. सिक्युरिटी काउन्सिलच्या मीटिंगच्या महिन्यासाठीचा जो काही अजेंडा आहे तो त्यांना सेट करता येतो. महिनाभरातील सर्व मीटिंग जे आहेत त्यांचं अध्यक्षपद त्यांना भूषवता येतं. ओपन डिबेट्स आणि हाय लेवल ब्रीफिंग जे आहेत त्या सुद्धा त्यांना होस्ट करता येतात. एकटा अध्यक्ष कोणत्याही पद्धतीचा प्रस्ताव पास करू शकत नाही. कोणत्याही पद्धतीचा निर्णय घेण्यासाठी कमीत कमी नऊ मतांची गरज असते आणि स्थायी सदस्यांपैकी सर्वांची त्याला संमती लागते. भारताकडे जी ट्वेंटीसाठीचं अध्यक्षपद संपूर्ण वर्षभरासाठी ज्या पद्धतीने आलं होतं अगदी त्याच रोटेटिंग पद्धतीने पाकिस्तानकडे सुरक्षा परिषदेचं अध्यक्षपद आलेलं आहे. पण जी ट्वेंटीचं अध्यक्षपद हे ग्लोबल लीडरशिपसाठीचं टायटल आहे, तसं सुरक्षा परिषदेच्या अध्यक्षपदाबाबत नाही. कोणी कितीही विरोध केलेला असला तरी सुद्धा युनायटेड नेशन्सच्या नियमावलीनुसार पाकिस्तानला महिनाभरासाठी हे अध्यक्षपद आज नाही तर उद्या मिळणारच होतं. आता जुलै महिन्यामध्ये सुरक्षा परिषदेसमोर कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सांगतो. आंतरराष्ट्रीय शांततेला प्रोत्साहन देण्यासाठी, एकमेकांच्या सहकार्याने सुरक्षित वातावरण तयार करण्यासाठी, तसेच कोणत्याही वादाचं शांततेनं निराकरण करण्यासाठी बावीस जुलैला ओपन डिबेट असणार आहे. चोवीस जुलैला एक ब्रीफिंग असणार आहे ज्याच्यामध्ये युनायटेड नेशन आणि ऑर्गनायझेशन ऑफ इस्लामिक कोऑपरेशन यांच्यातील सहकार्याविषयी सांगितलं जाणार आहे. तेवीस जुलै रोजी मात्र एक महत्त्वाचा विषय असणार आहे, जेव्हा पॅलेस्टाईन या विषयावरती तिथे ओपन डिबेट असणार आहे.
सगळ्यात हास्यास्पद बाब ही आहे की काउंटर टेररिझमसाठी जी कमिटी आहे याच्यामध्ये पाकिस्तान उपाध्यक्ष आहे. पाकिस्तानला सुरक्षा परिषदेचे अध्यक्षपद मिळाल्यानंतर इतकी चर्चा का होतीये हेही आपण समजून घेणं गरजेचं आहे. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवरती पाकिस्तानला दहशतवाद्यांची भूमी असं वारंवार भारताने म्हणूनही पाकिस्तानला हे अध्यक्षपद मिळालेलं आहे, जे एका दृष्टीने पाकिस्तानचा उत्साह आणि मॉरल वाढवणार आहे. गेल्या काही महिन्यांपासून पाकिस्तान चीनच्या मदतीने परराष्ट्र धोरणासंदर्भात ॲग्रेसिव्ह भूमिका घेतोय असं आपल्याला दिसून येते. उदाहरण जर का द्यायचं झालं तर तालिबान सँक्शन बॉडी जी आहे त्याच्या चेअरमन पद पाकिस्तानकडेच आहे, ते पाकिस्तानने घेतलेलं आहे. यासोबतच भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणावाच्या पार्श्वभूमीवरती पाकिस्तान त्यांना मिळालेल्या अध्यक्षपदाचा वापर Kashmir आणि बलुचिस्तान येथील मुद्द्यांना हायलाईट करण्यासाठी सुद्धा करू शकतो. पाकिस्तान या महिन्यामध्ये काही महत्त्वाच्या रिजनल कोऑपरेशनच्या चर्चांच्या अध्यक्षपदी असणार आहे. याच्यातून पाकिस्तान आंतरराष्ट्रीय स्तरावरती स्वतःची प्रतिमा constructive player in United Nations diplomacy अशी सुद्धा निर्माण करू शकतो. आता हे अध्यक्षपद पाकिस्तानसाठी खूप महत्त्वाचं आहे का किंवा पाकिस्तानने हे सेलिब्रेट करावं असं अध्यक्षपद आहे का, तर ते सुद्धा सांगतो. सिम्बॉलिकली सिग्निफिकंट निश्चितपणे हे अध्यक्षपद आहे. डिप्लोमॅटिक लेवलवरती जर का बघायचं म्हटलं तर तरी सुद्धा हे महत्त्वाचं अध्यक्षपद आहे, पण अगदी राष्ट्रीय स्तरावरती सेलिब्रेट करावा असा हा मुद्दा निश्चितपणे पाकिस्तानसाठी नाही. आंतरराष्ट्रीय स्तरावरती युनायटेड नेशन्सच्या सुरक्षा परिषदेचं अध्यक्षपद भूषवणं हे पाकिस्तानसाठी निश्चितपणे अभिमानास्पद आहे. याद्वारे पाकिस्तान सॉफ्ट पॉवरच्या माध्यमातून स्वतःची प्रतिमा उजळवण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार असंही म्हटलं जातंय. यासोबतच पाकिस्तानसाठी ही संधी आहे to control international narrative diplomatically. परत एकदा सांगतो, हे अध्यक्षपद केवळ आणि केवळ नियमावलीचा भाग आहे, हा पाकिस्तानसाठी कोणत्याही पद्धतीने रिवॉर्ड नाही. पाकिस्तानला या अध्यक्षपदामुळे निर्णय घेण्याची क्षमता प्राप्त होईल हे सांगणं पूर्णपणे चुकीचं आहे. म्हणजे युनायटेड नेशन्स सिक्युरिटी काउन्सिलमध्ये पाकिस्तान काहीतरी कन्स्ट्रक्टिव्ह भूमिका घेईल, ॲग्रेसिव्ह भूमिका घेईल, भारताला एकटं पाडण्याचा प्रयत्न करेल, भारतावरती काहीतरी ॲक्शन घेईल, अशा पद्धतीची कोणतीही घटना घडणार नाहीये. फक्त एका महिन्यासाठीचा विषय. अध्यक्षपद जरी पाकिस्तानला मिळालेलं असलं तरी सुद्धा पाकिस्तानमध्ये स्थानिक पातळीवरती जर का म्हटलं, महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्यांच्यावरती आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचं मोठं प्रेशर आहे. गेल्या काही वर्षांपासून जर का आपण बघितलं तर तिथं राजकीय अस्थिरता सुद्धा मोठ्या प्रमाणात दिसतीये आणि हे वास्तव नाकारून चालणार नाही. तरी सुद्धा काही जणांना प्रश्न असा निश्चितपणे पडलेला असेल की पाकिस्तानला दहशतवादाचा केंद्रबिंदू मानलं जात असलं तरी सुद्धा एका महिन्यासाठी का होईना पाकिस्तानला हे अध्यक्षपद का दिलं? तर एक गोष्ट लक्षात घ्या, पाकिस्तान हा दहशतवादाचा केंद्रबिंदू आहे हे भारताचं परसेप्शन आहे. अमेरिकेला काही प्रमाणात असं वाटतं आणि युरोपमधील काही देशांना सुद्धा काही प्रमाणात असं वाटतं. पण युनायटेड नेशन्स हा काही नैतिकतेसाठीचा क्लब नाहीये, तर ती एक शंभर टक्के राजकीय संस्था आहे. पाकिस्तान दोन वर्षांसाठी का होईना तिथे निवडून आलेला सदस्य आहे.
ज्याही देशांनी पाकिस्तानला मतदान केलेलं आहे ते मतदान त्यांनी स्ट्रॅटेजिक इंटरेस्ट या मुद्द्यावरती केलेलं आहे, तत्व किंवा व्हॅल्यूज या विषयावरती मतदान केलेलं नाही. पाकिस्तानला चीनचा कायमच बिनशर्त पाठिंबा राहिलेला आहे. पाकिस्तानने पॅलेस्टाईनला पाठिंबा दिलेला आहे, तसेच ओ I C देशांनी पाकिस्तानला मतदान केलेलं आहे. आता या सगळ्यातील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की चीन पाकिस्तानसाठी प्रत्येक आंतरराष्ट्रीय व्यासपीठावरती सगळ्यांशी भिडून जातो, लॉबी तयार करतो आणि बाकीचे छोटे देश जे आहेत ते सुद्धा चीन जे म्हणेल त्या पद्धतीने युनायटेड नेशन्समध्ये मतदान करतात आणि त्याच्यानुसारच पाकिस्तानला इतकं मोठं बहुमत मिळालेलं आहे. अजून हेही नाकारून चालणार नाही की आंतरराष्ट्रीय स्तरावरती अफगाणिस्तानमधील शांततेसाठी पाकिस्तान हा महत्त्वपूर्ण देश आहे. मुस्लिम वर्ल्ड डिप्लोमसीसाठी सुद्धा पाकिस्तान महत्त्वपूर्ण देश आहे आणि याच्यातून आपल्याला हे लक्षात आलेलं असेल की संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद पॉवर पॉलिटिक्सवरती चालते, प्रिन्सिपल्सवरती नाही. आता पाकिस्तानला हे एका महिनाभरासाठी जरी अध्यक्षपद मिळालेलं असलं तरी सुद्धा भारतासाठी काळजी करण्याचं काही कारण नाही. पाकिस्तान कोणत्याही चर्चेचा अजेंडा ठरवू शकत नाही, एकट्याने कोणताही ठराव पास करू शकत नाही, तरी सुद्धा गाफील राहून चालणार नाहीये. या क्षेत्रातील तज्ज्ञ या मुद्द्यांवरती असा इशारा देत आहेत की भारताने ओव्हर रिॲक्ट होऊ नये. अध्यक्षपद हे टेम्पररी आहे, केवळ एका महिन्यासाठी आहे. जागतिक लेवलवरती भारताची प्रतिमा ही मजबूत आणि वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था अशी आहे आणि मुळामध्ये भारत आणि पाकिस्तान यांची तुलनाही होऊ शकत नाही. म्हणून मी मगाशी म्हटलं की विषय गंभीर जरी असला तरी सुद्धा भारतासाठी ही एक डिप्लोमॅटिक टेस्ट आहे आणि टेस्टमध्ये इमोशन्सवरती कंट्रोल करावे लागतात आणि इथे विषय घाबरण्याचा नाहीये, पण दुर्लक्ष करण्यासारखा सुद्धा हा मुद्दा निश्चितपणे नाहीये. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.